मॅरेज सीझन मध्ये डबल नाही तर ट्रिपल प्रॉफिट कमवून देणारं कलेक्शन असणार आहे. कॉटन फॅब्रिक मध्ये डिजिटल प्रिंट वगैरे काहीतरी दिसत आहे. ऑल ओव्हर साडीत तुम्हाला बुटांचा कन्सेप्ट मिळणार आहे. बुटांची डिझाईन सुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. एक्सेसरीज अकॉर्डिंग तुम्हाला मिळतात छान असे टसल्स, म्हणजे खूप सुंदर आणि जबरदस्त म्हणजे टोटली वेटलेस साडी आहे. मंडळी, आजचं जे कलेक्शन असणार आहे ना एकदम तबलातोड, आपण म्हणतो ना की जबरदस्त गजब कलेक्शन, आणि तेही मॅरेज सीझन मध्ये डबल नाही तर ट्रिपल प्रॉफिट कमवून देणारं कलेक्शन असणार आहे आणि ते असणार आहे parnika india सुरतमधनं. तर मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की कलेक्शनवर तुम्ही एक नजर फिरवा, एकापेक्षा एक अशी जबरदस्त आणि सुंदर व्हरायटीज मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला असं वाटत असेल की कॉटन फॅब्रिकमध्ये डिजिटल प्रिंट वगैरे काहीतरी दिसत आहे, तर मंडळी पूर्ण जेकार्ड विविंग अकॉर्डिंग कलेक्शन असणार आहे आणि हात लावल्यानंतर ना फील सुद्धा होत नाही की हे वर्क आहे. या टाईपची फिनिशिंग तुम्हाला मिळणार आहे, या टाईपची क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि जबरदस्त मिळणार आहे, तेही गोल्डन जरीची विविंग अकॉर्डिंग वर्क मिळणार आहे. आणि तुम्हाला जर विश्वास नसेल होत ना तर एकदा साडी नक्की उलटवूया आपण. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण जेकार्ड अकॉर्डिंग हे वर्क असणार आहे. तुम्ही पाहू शकता आमचा कॅमेरामॅन तुम्हाला पूर्ण झूम करून दाखवते. आणि फॅब्रिकचा फील आहे ना मंडळी, तो खूप स्मूथ आणि सॉफ्ट आहे, म्हणजे की आफ्टर वेअरिंग आहे ना कम्फर्ट झोन देणार आहे, अजिबात फुगणार नाही आहे साडी. आणि पल्लू तुम्ही पाहू शकता रिच लुक सोबत आणि सोबत तुम्हाला मिळणारे छान असे फॅन्सी टसल्स, म्हणजे की एकदम डिझायनर लुक कॉन्सेप्ट आपण ज्याला म्हणतो की शोरूम व्हरायटीज जे म्हणतो ना ती तुम्हाला इकडनं मिळणार आहे पाणीच्या भावात. मंडळी एकदम फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन्स अवेलेबल आहेत आणि हा प्रत्येक आर्टिकलमध्ये भरपूर कलर चार्ट ऑप्शन सुद्धा तुम्हाला इकडनं मिळणार आहे. आता हा ब्लाऊज तुम्ही पाहू शकता पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज. आणि म्हणजे एकदा ना तुम्ही ब्लाऊज पीसचा हा जो कट आहे ना त्याच्यावर नजर टाका, मी तुम्हाला दाखवून देते. 1 मीटरचा तर तुम्हाला ब्लाऊज पीस मिळतोय, विचार करा. 80 सेंटीमीटरचा, मोस्ट ऑफ 80 सेंटीमीटर 85 सेंटीमीटरचा ब्लाऊज असतो साडीत, पण तुम्हाला parnika indiaच्या साडीत 1 मीटरचा ब्लाऊज पीस मिळतोय. म्हणजे की कट सोबत कुठल्याही प्रकारची छेडखानी केली जात नाही, या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळत आहे. म्हणजे की आपण म्हणतो ना की आफ्टर परचेस कस्टमर जे आहेत ना ते फुल्ली सॅटिस्फाईड होणार आहेत, कारण की त्यांना बेस्ट व्हरायटी बेस्ट क्वालिटी मिळणार आहे, तेही अगदी पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये. त्यासोबत नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन मध्ये एकदा याचं पाहू घ्या, खूप सुंदर असं लुक येणार आहे याचं. आणि तुम्ही पाहू शकता ऑफ व्हाईट कलर सोबत रेड कॉम्बिनेशन केलं गेलं आहे. ऑल ओव्हर साडीत तुम्हाला बुटांचा कन्सेप्ट मिळणार आहे, बुटांची डिझाईन सुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. आणि बॉर्डर तुम्ही याची पाहू शकता, खूप सुंदर आणि छान अशी बॉर्डर मिळते.
पल्लूची गोष्ट करू तर हेवी रिच रजवाडी लुकमध्ये तुम्हाला पल्लू मिळणार आहे. याच्यात सुद्धा ॲसेसरीज अकॉर्डिंग तुम्हाला मिळतात छान असे टसल्स. म्हणजे आता याचं ब्लाऊज पीसवर एक नजर टाकूया आपण. तर मी तुम्हाला याचं ब्लाऊज पीसही दाखवून देते मंडळी. तर तुम्ही पाहू शकता छान अशी व्हरायटीज आहे, छान असे कलेक्शन्स आहेत. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला टोटली याच्यात मिळणारे ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि याचा लुक जो आहे ना तो आफ्टर वेअर खूप सुंदर येणार आहे मंडळी. आता पर्चेसिंग करण्यासाठी काय प्रोसिजर करायची आहे? तर मंडळी, जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या परचेस करायचं असेल, शक्य नसेल सुरतला येऊन पर्चेसिंग करणं, parnika india व्हिजिट करणं, तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. हे सर्व कलेक्शन्स आहेत ना, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तुम्हाला व्हिडिओ कॉलवर पाहायचे असतील तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर पाहू शकता. यांचे कलर चार्ट पाहायचे असतील तर तेही पाहू शकता. आमची लिंक आहे, फोटोज आहेत जे तुम्हाला व्हॉट्सअपवर आमची ऑनलाईन टीम मेंबर देऊन देणार आहेत. तुम्ही तिकडनंही सिलेक्शन करून तुमची ऑर्डर इकडनं फायनली बुक करू शकता. बाकी व्हरायटीज तुम्ही पाहू शकता. प्रत्येक आर्टिकलमध्ये भरपूर कलर चार्ट आहे आणि हो, डिझाईन ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जसं की हा नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, साडीमध्ये खूप सुंदरच आहे. पूर्ण आपण म्हणतो ना झाल पॅटर्नमध्ये तुम्हाला याच्यात डिझाईन मिळणार आहे. सिल्वर जरीचं काम तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि गोष्ट करूया बॉर्डरची तर डुएल बॉर्डर मिळणार आहे. त्याच्यात सिरोस्की डायमंडचं तुम्ही त्याच्यात पाहू शकता आणि हे डायमंड्स तुम्ही पाहू शकता, म्हणजे किती सुंदर असे तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे की प्रत्येक व्हरायटी याच्यात जी पण यूज होते ॲसेसरीज किंवा आम्ही ज्या पण वस्तू यूज करतो जरी वगैरे, ते सुद्धा बेस्ट क्वालिटीचे असतात. क्वालिटीसोबत कुठल्याही पद्धतीचा कॉम्प्रोमाइज parnika india नसतं करत म्हणजे. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता जितकी सुंदर साडी आहे ना तेवढं सुंदर तुम्हाला याच्यात ब्लाऊज पीस मिळणार आहे म्हणजे. आणि ह्या टाईपचे कलेक्शनच्या शॉपमध्ये तुमचे असणार आहेत आणि तुमचे कस्टमर पाहणार आहेत ना, तर you easily आपण म्हणतो ना की चुटकी वाजवता सेल आउट होणार आहे हे कलेक्शन्स आहेत. त्यासोबत पाहू शकता हे नेक्स्ट कलेक्शन खूप सुंदर आणि जबरदस्त आहे म्हणजे टोटली वेटलेस साडी आहे. हात लावून आता खूप सॉफ्ट म्हणजे अगदी रिंगमध्ये पास होऊन जाणारं फॅब्रिक असणार आहे याचं. आणि पदरची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता छान असा रॉयल लुकचा पदर आहे. गोल्डन जरीचं तुम्हाला याच्यात पूर्ण काम मिळणार आहे आणि टसल्स वगैरे पण तुम्ही पाहू शकता छान असे टसल्स तुम्हाला मिळतात. आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यात मीनाकारी वर्क तुम्हाला मिळणार आहे, पण डस्टी कलर चार्टमध्ये तुम्हाला हा टोटली कन्सेप्ट तिकडनं मिळणार आहे. ह्या टाईपचे भरपूर व्हरायटीज आहेत. आता परचेस करण्यासाठी ऑनलाईन ऑर्डरसाठीची प्रोसिजर तुम्ही तुम्हाला समजून दिली, पण जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर मंडळी सुरतला यावं लागणार आहे. सुरतला सुरत स्टेशनपासून आम्ही फक्त 1.5 ते 2 मिनिटाच्या अंतरावर आहोत. दिल्ली गेट विस्तारमध्ये श्री कुबेरजी टेक्स्टाईल पार्क आमचा ॲड्रेस असणार आहे, ज्याच्यात याच्यात तुम्हाला एफ टावरमध्ये parnika india एफ टावर पूर्ण बिल्डिंग parnika इंडियाची आणि याच्यात तुम्हाला 7 फ्लोअरच्या टावरमध्ये सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहेत. जसं की sarees, kurtis, dress material, lehenga, gown, sharara gharara, crop top, even fabric boutique collection सुद्धा तुम्हाला इकडनं मिळून जाणार आहे. डिझायनर कन्सेप्ट मिळणार आहेत आणि हे सर्व व्हरायटीज तुम्हाला मिळतात टोटली फॅक्टरी रेटमध्ये. वेगवेगळे फॅब्रिक, डिझाईन, पॅटर्न ऑप्शन सोबत हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे.
शॉप आहे तुमची, शोरूम आहे मोठंसं, किंवा मग तुम्ही घरून सेल आउट करत आहात आणि तुमच्या कस्टमर्सला रॉयल आणि रिच रजवाडी लुकमध्ये तुम्हाला ट्रेंडी कलेक्शन पुरवायचं असेल या सीझनमध्ये आणि जर तुम्हाला करायचं असेल डबल नाही तर ट्रिपल प्रॉफिटवाला बिझनेस, तर एकदा तुम्हाला parnika india नक्की व्हिजिट केली पाहिजे. म्हणजे पाहू शकता तुम्ही, आर्टिकल्स भरपूर आहेत, पण टायमिंग लिमिट असल्या कारणाने जास्त कलेक्शन दाखवू शकत नाहीत आम्ही व्हिडिओमध्ये. तर बाकीचे उरलेले कलेक्शन्स आमच्या ऑनलाईन टीम सोबत कॉर्डिनेट करून तुम्ही पाहू शकता व्हॉट्सअपवर किंवा व्हिडिओ कॉलवर, ज्याच्यासाठी स्क्रीनवर नंबर चालत आहे, तुम्हाला त्याच्यावर करायचं आहे बस एक कॉल.